रामकृष्ण हरी. आमचे हे हरिभक्त परायण बाळासाहेब हुलावले आहेत. आता माझी इथं सुट्टी आहे, तर मी आता एवढा वारकरी संप्रदायाचा ड्रेस घातलेला आहे, तर टोपी नाही राहिली. तर आमच्या माऊलीला सांगितलं जरा पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ माऊली रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर. ओके.
हरिभक्त परायण बाळाराम हुलवले, बाळासाहेब का बाळाराम, हां बाळासाहेब हुलवले यांनी फार चांगलं मुळात या या पुढे या ना देवाला.
चला. बाळा बाळासाहेब करा, बाळा होळावळे केलं तर चालेल, काय नाही. नाही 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 माऊली, नाही सोबत नाही, अहो नाही सोबत नाही नाही नाही.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती, काय देऊ त्याच्या व्हावी उतिराई थोडी सेविता हा पायी जीव थोडा. तर अशा पद्धतीनं संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथी आमच्या माऊलीने त्यांच्या पाहुण्यांची फार चांगली सेवा घेतलेली आहे. हीच खरी ईश्वर सेवा आहे. जनमानसाची सेवा, प्राणीमात्राची सेवा, मनुष्य प्राण्याची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे.
तो प्रकाश
मी माऊलीला माऊलीच्या चरणी त्यांना आशीर्वाद देतो भगवंताच्या कृपेनं की त्यांना उदंड आयुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो आणि अशीच ईश्वरांच्या सेवेत इतरांच्या सेवेमध्ये त्यांना लखलाभो. हो चालतं.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
बरं, मी का अशी दत्ता जाधव आणि प्रकाश जाधवला.